सहकार क्षेत्रातील एक तपस्वी महात्मा बोरगाव परिसराचे भाग्य विद्यार्थे अरिहंत उद्योग समूहाचे संस्थापक रत्न रावसाहेब पाटील यांचं वयाच्या एक्क्याऐंशी वर्षी निधन झालं त्यांच्या निधनानं बोरगाव परिसरात शोककळा पसरली आहे दुपारी त्यांचा पार्थिव देह आणून शहरातील प्रमुख मार्गावरून अंत्ययात्रा काढण्यात आली त्यानंतर सायंकाळी अरिहंत मराठी शाळेच्या आवारात अंत्यसंस्कार करण्यात आले रत्न रावसाहेब पाटील यांची प्रकृती अस्वस्थ असल्यानं त्यांना बेळगाव येथील अरिहंत हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं गेल्या काही दिवसांपासून उपचार सुरू असताना काही काळ त्यांनी प्रतिसाद दिला होता पण सोमवारपासून उपचारांना त्यांनी प्रतिसाद दिला नाही त्यामुळे मंगळवार दिनांक पंचवीस रोजी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं या घटनेची माहिती वाऱ्यासारखी निपाणी मतदारसंघात पसरली त्यामुळे पाटील यांच्यासह अरिहंत परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे कार्यकर्ते उत्तम पाटील प्रेमी उत्तम पाटील युवा मंचसह नागरिक कर्नाटक आणि महाराष्ट्रातील प्रमुख नेते मंडळी व मान्यवरांच्या उपस्थितीत अंत्यविधी करण्यात आला यावेळी युवा उद्योजक अभिनंदन पाटील उत्तम पाटील यांनी पार्थिव देहाला भडागणी दिला दादांच्या मागे पत्नी मीनाक्षी मुलं अभिनंदन पाटील उत्तम पाटील मुलगी दीपाली पाटील सुना विनयाश्री धनश्री नातू पृथ्वीराज युवराज वैष्णवी असा परिवार आहे यावेळी आमदार प्रकाश हुक्केरी शशिकला जोल्हे माजी मंत्री वीरकुमार पाटील बुडाचे अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे माजी आमदार महांतेश घिमट माजी खासदार अण्णासाहेब जोल्हे माजी खासदार रमेश कत्ती संजय काका पाटील चन्नराज हट्टीगोळी चन्नराज हट्टीहोळी उत्तम आवाडे राजेंद्र वडर राहुल आवाडे पंचगंगा साखर कारखान्याचे अध्यक्ष पी एम पाटील दत्त कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी यांच्यासह निपाणी मतदारसंघातील तालुका जिल्हा पंचायतीचे माजी सदस्य ग्रामपंचायत पदाधिकारी विविध संघ संस्थांचे पदाधिकारी व बोरगाव येथील उपरी मार्गावरील अलिहंत मराठी शाळेच्या आवारात मान्यवरांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आले मराठी एस न्यूजसाठी बेडकेळाहून महावीर चिंचणे